सुरुवातीलाच बीडमधील खंडणी प्रकरणी आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याकडे आरोपी विष्णू चाटेच्या मोबाईलवरून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा कॉल रेकॉर्ड हाती लागलाय. कॉल रेकॉर्डमध्ये मागणी पूर्ण न केल्यास हातपाय तोडण्यासह कायमची वाट लावीन अशी धमकी देण्यात आली आहे. हाती लागलेला या कॉल रेकॉर्डमधला आवाज हा वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेचा आहे का याची तपासणी आता सीआयडीचं पथक करणार आहे. अत्यंत महत्त्वाची घडामोड बीड प्रकरणातली. पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्याकडे आरोपी विष्णू चाटेच्या मोबाईलवरून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचं कॉल रेकॉर्ड आता हाती लागलेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी माझे सहकारी Rahul Kulkarni आपल्या सोबत आहेत. राहुल, दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचं हे कॉल रेकॉर्डिंग हाती लागल्याचं समजतंय. यामध्ये नेमक्या काय बाबी आहेत आणि त्याचं थेट कनेक्शन या बीडमधील हत्या प्रकरणाशी कसं आहे?
विष्णू चाटेची आज वर्षा कोठडी संपते आहे आणि तशा वेळेला हे कॉल रेकॉर्डिंग त्याच्या स्वतःच्याच मोबाईलमधनं किंवा आणखी कुठल्या तरी एखाद्या आरोपीच्या मोबाईलमधनं त्यांनी मिळवलंय, कारण विष्णू चाटेचा मोबाईल अद्याप पोलिसांच्या सीआयडीच्या हाती लागलेला नाही. आणि हे अत्यंत महत्वाचं आहे, कारण त्याच्यामध्ये विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांनी मिळून या अधिकाऱ्यांना धमकी दिली हे आता सिद्ध होत आहे. आणि हे जर सिद्ध झालं आणि आवाजाचे नमुने जुळून आले तर त्याच्यानंतर जो पुढे मोठा गुन्हा घडला, संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला, तर त्या सगळ्या प्रकरणाचे धागेदोरे हे एकमेकांशी निगडीत आहेत हे आता सिद्ध होईल. आणि हे सिद्ध झालं तर मग जो वाल्मिक कराड आज अत्यंत अस्वस्थ आहे, त्याचे डोळे लाल झालेत, त्याला डॉक्टरांनी तपासलंय, जागरण अतिजागरण आणि तणाव ह्यामुळं डोळे लाल झालेला जो संसर्ग त्याच्या डोळ्यात दिसतो त्याचे आणखी तणावामध्ये भर पडेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे सुरुवातीपासून म्हटलं जात आहे की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरूनच संतोष देशमुख यांचा खून झाला, कारण सुरेश धस यांनी जे जे म्हणून माध्यमांना सांगितलं ते हळूहळू खरं होताना दिसतंय. जसं की सभागृहामध्ये सुरेश धस म्हणाले होते की ह्या मंडळींच्या मोबाईलमध्ये एक रेकॉर्डिंग आहे की त्या रेकॉर्डिंगमध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करत असताना ते कुणाला तरी ते दाखवत होते, कदाचित व्हॉट्सअपवरून असेल किंवा प्रत्यक्षात व्हिडिओ कॉल करून असेल, तर ते व्हिडिओ कॉल नंतर पोलिसांना मिळाले आणि आता हे आवाजाचे नमुने मिळाले. हे आवाजाचे नमुने मिळाल्यामुळं वाल्मिक कराडचा या गुन्ह्यातला थेट सहभाग स्पष्ट होतो आहे. हा तोच वाल्मिक कराड आहे ज्यांनी पुण्यामध्ये सीआयडी ऑफिस समोर हजर होत असताना एक छोटासा व्हिडिओ रिलीज केला होता आणि त्याच्यामध्ये तो म्हणाला होता की माझा ह्या सगळ्या प्रकरणामध्ये काही संबंध नाहीये, मला गुंतवलं जात आहे, परंतु ते कसं खोटं आहे ते आता ह्या कॉल रेकॉर्डिंग मधनं समोर आलेलं आहे. विष्णू चाटेच्या आवाजाचे नमुने ह्यापूर्वीच सीआयडीने घेतलेले आहेत आणि आता जो भारतीय न्याय संहितेमध्ये नवा बदल केलाय, पूर्वी काय होतं वर्षा की असे जे पुरावे होते ते पूर्वीच्या कायद्यामध्ये त्यांना दुय्यम पुरावे म्हणून मानलं जात होतं, परंतु आता हा कायदा बदललाय आणि म्हणून हे कॉल रेकॉर्डिंग अत्यंत महत्वाचं आहे की आत्ताच्या नव्या बदलाच्या कायद्यानुसार आता हे जे ऑडिओ डिजिटल पुरावे आहेत ते प्रथम महत्वाचे पुरावे आणि न्यायाधीशाच्या सदसद विवेकबुद्धीनंतर अत्यंत महत्वाचे पुरावे असं म्हणून न्यायाधीश त्याला ट्रीट करू शकतात. त्या कॉन्टेक्स्टमध्ये हे पुरावे अत्यंत महत्वाचे आहेत. वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये मोठी वाढ झालेली आहे असं आपण म्हणू शकतो, कारण आता हे व्हॉइस सॅम्पल जर जुळून आले तर पुढे संतोष देशमुखच्या खून प्रकरणामध्ये याचा कसा सहभाग आता हे दिसेल, कारण तो असं म्हणतोय की खंडणी द्या नाहीतर तुमचे हातपाय तोडू.
राहुल, हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. त्याची व्याप्ती पाहता या प्रकरणातील इतर आरोपी जे अटकेत आहेत त्यांचे सुद्धा व्हॉइस सॅम्पल घेतले जातील का? या संदर्भातली काही पोलिसांची माहिती?
हो ऋतुजा, आता जे सांगितलं जात आहे त्याप्रमाणे ह्यापूर्वी एकतर एकच आरोपी आता फरार आहे. ज्यांच्या ज्यांच्यामध्ये ऑडिओ किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेलं आहे त्या सगळ्यांचे नवीन भारतीय फौजदारी संहितेतल्या बदलाप्रमाणे ऑडिओ रेकॉर्डिंग करावेच लागणार आहेत, त्यांचे सॅम्पल घ्यावे लागतील, ते फॉरेन्सिक लॅबला पाठवले जातील. आपल्याकडे नवी मुंबई आणि छत्रपती संभाजीनगरच्या वेगवेगळ्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅब आहेत, त्या लॅबमध्ये ते तपासावे लागतील. ते तपासल्यानंतर त्याचा आवाज जर जुळला एकमेकांशी तर ऋतुजा याच्यामध्ये वेगळ्या कुठल्याच अशा साक्षीदाराची आणि पुराव्याची गरज राहणार नाही. जे मी मगाशीपासून म्हणतोय की भारतीय संहितेमध्ये जे बदल झालेत ते अत्यंत महत्वाचे आहेत आणि म्हणून विष्णू चाटेचा आवाज जोडला, वाल्मिक कराडचा आवाज जोडला, इतर कोणी आणखी व्हिडिओ रेकॉर्डिंग केले असतील, ऑडिओ रेकॉर्डिंग असतील तर त्यांचे आवाज जोडले. आणि महत्वाचं, ज्या आवादा कंपनीच्या मंडळींना ह्यांनी फोन केलेला आहे त्यांचे सुद्धा व्हॉइस सॅम्पल घ्यावे लागणार आहेत. ते जर व्हॉइस सॅम्पल जुळले तर मग मात्र ह्या सगळ्या मंडळींचा पुढच्या गुन्ह्यातला जो तपास आहे, जो सहभाग आहे त्या दृष्टीनं हा तपास होईल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ऋतुजा, आज जेव्हा विष्णू चाटेची कोठडी संपते आहे तेव्हा सीआयडी न्यायालयामध्ये काय म्हणतं ते अत्यंत महत्वाचं असणार आहे. कारण हे जे आता आपण खुलासे करतो आहोत करतो आहोत की सीआयडीला एक ऑडिओ रेकॉर्डिंग मिळालेलं आहे, याशिवाय गेल्या चार पाच दिवसामध्ये आणखी काय काय सीआयडीला मिळालंय हे सगळं न्यायालयामध्ये येईल आणि त्यानंतर संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातला वाल्मिक कराडचा खरोखरच सहभाग आहे का ते स्पष्ट होईल. सगळ्यांचेच ऑडिओ सॅम्पल्स घेतले जातील.
निश्चित, आणि त्याचमुळे हे व्हॉइस सॅम्पल अत्यंत महत्त्वाचा धागा ठरणार आहे. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.